एक महत्त्वाची बातमी येते. संत गोरोबा काकांच्या घरामध्ये पडझड झाली असून इमल्याचा एक सर रात्री कोसळलाय. तेरमधल्या पुरातन घराच्या छताचा सर कोसळला असून दोन हजार सात आणि दोन हजार चौदाला त्याचं पुनर्निर्माणाचं काम झालेलं होतं. एक कोटी नऊ लाख रुपये खर्च करून सुद्धा हे छत धोकादायक स्थितीतच आहे. निकृष्ट दर्जाच्या बांधकामाच्या चौकशीची मागणी आता केली जाते. या संदर्भातली माहिती घेऊयात. संतोष जाधव आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईनवरती. संतोष, कधीही डागडुजी केली होती, काय नेमका हा प्रकार आहे आणि पुन्हा काल रात्री काय घटना घडली आहे या संदर्भातली माहिती घेऊयाच. मात्र एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय ती म्हणजे संत गोरोबा काकांच्या घराची पुन्हा पडझड झालेली आहे. इमल्याचा एक सर रात्री कोसळलेला आहे. तेर मधल्या पुरातन घराच्या छताचा हा सर कोसळला आणि दोन हजार सात आणि दोन हजार चौदाला या घराच्या पुनर्निर्माणाचं काम झालेलं होतं. मात्र कोट्यवधी रुपये खर्चून सुद्धा निकृष्ट दर्जाचं काम झाल्याचं समोर आलंय.